नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पाच रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली चारशे छप्पन क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे तेरा रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली चारशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एकशे सतरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली दोन हजार पाचशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.